लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूर परिसरातील शिवजयंती उत्सव हा परिसरातील एक आदर्श जयंती उत्सव म्हणून सर्वत्र ओळखला जातो. गेल्या सात वर्षांपासून सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं एक गाव एक जयंती उत्सव साजरा केला जातोय. आज शिवजयंतीच्या निमित्तानं सातपूर भागातून सकाळी एक प्रभात रॅली काढण्यात आली. सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं ही या प्रभात रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषेत छोटे मावळे सहभागी झालेले होते. त्याचबरोबर शिवभक्तांचा देखील प्रचंड सहभाग होता. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांना सर्वप्रथम अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सातपूर शिवजयंती उत्सव समिती पदाधिकाऱ्यांच्या वतीने सातपूर भागातील सर्व शिवरायांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आलं. आज सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने राबवण्यात आलेल्या एकूण कार्यक्रमाविषयी सातपूर शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव समितीने यावर्षी पण शिवजन्मोत्सव समितीचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले होते. आज प्रभात फेरी काढून, शिवप्रभात फेरी काढून आपण शा परिसरातील सर्व शाळेतील मुलांना घेऊन ही प्रभात फेरी संपन्न करण्यात आली. फेरीमध्ये आपण सर्व महापुरुषांचे पुतळे त्यांना पुष्पहार
अर्पण करत.
अर्पण करून प्रभात फेरी आपण सातपूर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत संपवली. माझी आपल्यांना सर्वांना विनंती आहे की जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे. आज जो शिवगाथा नावाचा जो कार्यक्रम आहे पुण्याचा, एकशे दहा कलाकार त्यात सहभागी आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे आणि तो कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारांनी हा कार्यक्रम बघायला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवाच वाढवा, पण ह्या कार्यक्रमाद्वारे शिवाजी महाराजांच्या जीवनापासून तर लास्टपर्यंत पूर्ण नाट्य आपण त्यात हे कलाकार प्रदर्शित करणार आहेत. त्याच्यामुळं हे कार्यक्रम बघितल्यामुळं निश्चित मुलांवर वेगळे संस्कार पडतील आणि शिवकार्य शिवाजी महाराज काय होते हे या नाटकातून आपल्यांना दर्शवलं जाईल. तरी आपला सर्वांस विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. जय जिजाऊ, जय शिवराय.
गेल्या जवळपास महिनाभरापासून सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती सोहळ्याची जय्यत तयारी ही सुरू होती. त्या अनुषंगाने वेगवेगळे कार्यक्रम देखील शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला काल पार पडले. त्याचबरोबर आज संपूर्ण सातपूर परिसरातून सर्व शिवभक्तांनी प्रभात फेरी काढली. यावेळी अश्वावर विराजमान झालेला बालमावळा सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. दरम्यान काही वेळातच आता भव्य दिव्य शिवजयंती सोहळ्याला सुरुवात होईल. जवळपास हजारो सातपूरवासियांची या सोहळ्याला उपस्थिती असेल. सातपूर शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी गेल्या अनेक दिवसापासून या उत्सव सोहळ्याची जय्यत अशी तयारी करत होते. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.